कर्जतच्या ड्रग्ज बनवणाऱ्या कारखान्यावरती धाड पडलेली आहे. Neral पोलिसांची ड्रग्ज कारखान्यावरती ही धाड आहे. डी फार्मसीच्या 5 तरुणांना अटक करण्यात आली आहे. भाड्यानं घर घेऊन ते ड्रग्जचा कारखाना चालवत होते हे सिद्ध झालंय आणि त्यानंतर नेरळच्या पोलिसांनी या ठिकाणी धाड टाकली. डी फार्मसी करणारे 5 तरुण होते ज्यांनी भाड्यानं एक घर घेतलेलं होतं आणि या ठिकाणी ड्रग्जचा कारखानाच सुरू करण्यात आला होता. त्यानंतर हे सर्व साहित्यही पोलिसांनी जप्त केलेलं आहे. अधिक माहिती घेऊयात, मेहबूब जमादार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मेहबूब, संपूर्ण घटना बघता कधीपासून हा सगळा गोरखधंदा सुरू होता?
मागील काही वर्षापासून म्हणजे जवळजवळ 5 पेक्षा जास्ती वर्षापासून हा व्यवसाय सुरू होता. परंतु हे एका आडमार्गाला म्हणजे कर्जत तालुक्यातील ताडवाडी येथे एका छोट्या, ही एक आदिवासी वाडी आहे आणि खूप नेरळ भागातील खूप दुर्गम भागात ही ताडवाडी आहे.
हम्म हम्म
तर त्यामुळे हे लवकर म्हणजे एवढ्या लवकर लक्षात नाही आली आणि भाड्याने रूम घेतली होती, त्यामुळे गावकऱ्यांनाही समजलं नाही.
हम्म
गावकऱ्यांना वाटलं काही लोक ज्याप्रमाणे येतात राहण्यासाठी, श्रीमंत घरातली लोक जसं खेडेगावात येतात राहायला, त्याप्रमाणे ह्यांनी असं रूम घेतली असेल आणि येत असेल ते. परंतु त्या रात्री, परवा रात्री जेव्हा रात्री 12 नंतर मध्यरात्री एक अँब्युलन्स आल्याने त्यातून हे जे काही बॉक्स वगैरे उतरले, काही साहित्य उतरलं, त्याच्यावर लोक येत जात होती त्या घरामध्ये नेहमीच, आणि एक महिलाही याच्यामध्ये होती.
हम्म
नेहमी तिथं बॉक्स यायचे, बॉक्स जायचे, पण रात्री हे घडलं आणि त्यामुळे गावकरी थोडे आवेग झाले आणि मग त्यांनी या घराचा मग पाहणी करून मग पोलिसांना कळवलं.
नक्कीच, त्यामुळे अर्थातच ही संपूर्ण घटना उघडकीस आलेली आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मेहबूब.